लोकसभेत इतकं प्रचंड यश मिळाल्यानंतर मग 6च महिन्यात झालेल्या विधानसभेत आपला इतका दारुण पराभव कसा काय होऊ शकतो, या प्रश्नामुळे अस्वस्थ झालेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विधानसभेतील पराभवाचं खापर ईव्हीएम वर फोडायला सुरुवात केली आहे. निवडणूक आयोगानं फेर मतमोजणीचा पर्याय ठेवल्यामुळे अनेक पराभूत उमेदवारांनी लाखो रुपये भरून आपल्या मतदारसंघातील 5% मतदानाची फेरमोजणी करण्यासाठी अर्जही केले आहेत. या प्रकरणामुळे निवडणूक आयोगाच्या कामकाजावरच शंका उपस्थित केली जात असताना नांदेड जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील 75 मतदान केंद्रांवरील मतांची मोजणी केली असता त्यात प्रत्यक्ष झालेलं मतदान व मतमोजणीतील मतदान व फेर मतमोजणीतील मतदान यात एकाही मताचा फरक पडलेला नसल्याचं दिसून आलंय. त्यामुळे ईव्हीएम व VVPAT या यंत्रणेवर आक्षेप घेणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा हा नांदेडचा निकाल म्हणावा लागेल. नेमकं काय केलंय नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. मतपत्रिकेवर चाचणी मतदानाचा प्रयोग करण्याचा प्रयत्न करणारे सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी गाव सध्या देशभर चर्चेत आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघात समावेश असलेल्या या गावात 3000 लोकसंख्या असून 2400 मतदार आहेत. इथून शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर विजयी झाले आहेत. मात्र या गावात आपल्या विचाराचे सर्व मतदार असूनही आपल्याला अपेक्षित मतदान झालं नाही. उलट भाजपचे राम सातपुते यांना जास्त मतं पडली असा त्यांचा आरोप आहे. ईव्हीएम घोटाळ्यातून आपलं मतदान भाजपला वळवण्यात आल्याचाही त्यांचा आरोप आहे. जिल्हा प्रशासन व निवडणूक विभागानं मात्र हे आरोप फेटाळले आहेत. आपले आरोप खरे असल्याचं सिद्ध करण्यासाठी मारकडवाडी ग्रामपंचायतीच्या मदतीनं येथील ग्रामस्थांनी मतपत्रिकेवर चाचणी मतदान घेण्याची प्रक्रिया सुरू केली होती. पण प्रशासनानं हा प्रकार नियमबाह्य असल्याचं सांगून व गावात जमावबंदी लागू करून हा प्रयत्न हाणून पाडला. त्यामुळे इथं आता राजकारण तापलंय. जर आयोगाची निवडणूक प्रक्रिया पारदर्शी आहे तर मग आमच्या चाचणी मतदानाला विरोध का करता, असा या ग्रामस्थांचा सवाल आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही या गावात येऊन निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभा करणाऱ्या ग्रामस्थांच्या लढ्याला पाठिंबा दिल्यानं हे प्रकरण आता जास्तच पेटलं आहे. या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात लोकसभा पोटनिवडणूक व विधानसभेसाठी नुकत्याच झालेल्या मतदानापैकी निवडक 75 मतदान केंद्रांवरील प्रत्यक्ष मतदानाची फेर मोजणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली असता त्या मोजणीत एकाही मताचा फरक दिसला नसल्याचं समोर आलं आहे. एकीकडे मारकडवाडीत होणारं ईव्हीएम घोटाळ्याचे आरोप व दुसरीकडे नांदेडमध्ये सिद्ध झालेले ईव्हीएमचा पारदर्शी कारभार यातून राजकीय आरोपांमधील हवाच निघून गेली आहे. बघूया नेमकं काय झालंय नांदेडमध्ये. नांदेड जिल्ह्यात विधानसभेसोबत लोकसभेच्या पोटनिवडणुकीसाठी हे मतदान झालं होतं. त्यामुळे या जिल्ह्यातील लोकसभेच्या 30 आणि विधानसभेच्या 45 अशा एकूण 75 मतदान केंद्रांवर ही तपासणी करण्यात आली.
त्यात ईव्हीएमची मतं आणि व्हीव्हीपॅटची आकडेवारी बिनचूक असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे. सर्व ठिकाणचे ईव्हीएम आणि VVPAT मधील उमेदवार निहाय प्राप्त मतदानाची आकडेवारी अचूक असल्याची खात्री पटवण्यासाठी ही प्रक्रिया केली जाते. मतमोजणी दरम्यान प्रत्येक विधानसभा मतदारसंघ क्षेत्र निहाय 5 VVPAT मधील चिठ्ठ्या प्रत्यक्ष मोजण्यात आल्या. त्यांची ईव्हीएम मधील मतांसोबत पडताळणी करण्यात आली. विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी 5 याप्रमाणे 45 मतदान केंद्राच्या VVPAT मधील चिठ्ठ्या आणि ईव्हीएम मधील मतांची आकडेवारी पूर्णपणे जुळली आहे. तसंच लोकसभा पोटनिवडणुकीसाठी लोकसभेतील 6 विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकी 5 प्रमाणे 30 मतदान केंद्रांवरील व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्यांची पडताळणी करण्यात आली. तेथील मतांची आकडेवारी ही अचूक होती. जिथं फेरमोजणी करायची होती ती मतदान केंद्र उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या समक्ष चिठ्ठी काढून निवडण्यात आली. त्यामुळे कुणालाही शंकेला वाव राहिला नाही. परराज्यातून आलेले IAS अधिकाऱ्यांच्या समक्ष मतमोजणीची प्रक्रिया झाली. प्रत्येक वेळी निवडणूक संपल्यानंतर ही प्रक्रिया पार पाडली जाते, पण यावेळी ईव्हीएम वर आरोप झाल्यानं या प्रक्रियेकडे जास्त लक्ष लागलं होतं. आता नांदेडमध्ये झालेल्या या प्रक्रियेनं ईव्हीएम वरील मतदान यंत्रणा पूर्णपणे पारदर्शी असल्याचा एक पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे.